अठरा नोव्हेंबर भाजपनं एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला मानला जाणाऱ्या ठाण्यासह कल्याण डोंबिवलीत ऑपरेशन लोटस राबवलं. भाजपनं शिंदे सेनेचे अनेक नगरसेवक आणि कार्यकर्ते फोडत त्यांना पक्षात प्रवेश दिला. या घटनेचे तीव्र पडसाद मुंबईसह राजधानी दिल्लीपर्यंत उमटले. शिंदेच्या मंत्र्यांनी कॅबिनेट बैठकीवर बहिष्कार टाकला, तर स्वतः शिंदे तातडीनं दिल्लीला जाऊन आले. तिथे त्यांनी गृहमंत्री अमित शहांसमोर तक्रारींचा पाढा वाचल्याची बातमी आली. दिल्लीत एकनाथ शिंदे आणि अमित शहा यांच्या जवळपास एक तास चर्चा झाली. या चर्चेदरम्यान शहांनी शिंदेंची समजूत काढल्याचं सांगितलं गेलं. शिंदेंच्या या दौऱ्यानंतर महायुतीतली धुसफूस काहीशी कमी झाली, पण शिंदे शहा भेटीनं राजकारणात उलटसुलट चर्चांनाही सुरुवात झाली आहे. याआधी जेव्हा जेव्हा शिंदे सेना आणि भाजपमध्ये तणाव निर्माण झाला, तेव्हा एकनाथ शिंदे शहांच्या भेटीला गेले आहेत. प्रत्येक वेळी त्यांनी शहांपुढे भाजप नेत्यांच्या तक्रारी वाचून दाखवल्या. त्यानंतर दोन पक्षातला तणाव कमी व्हायचा. यामुळे एक चर्चा नेहमी होते, ती म्हणजे अमित शहा हे एकनाथ शिंदेंना प्रोटेक्ट करतायत. शिंदे आणि फडणवीस यांच्यात तणाव आहे, मात्र शहांमुळे युती टिकून आहे असं बोललं जातं. पण असं का? अमित शहा हे एकनाथ शिंदेंना प्रोटेक्ट का करतायत? ते शिंदेंना सोबत घेऊनच का चालतात? यात अमित शहांचा काय फायदा आहे? सगळं राजकारण जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी नेहा आणि तुम्ही पाहताय सत्यदर्शन News. अमित शहा हे एकनाथ शिंदेंना प्रोटेक्ट करतायत यामागचं पहिलं कारण म्हणजे पक्षाबाहेर व्यक्तिगत अलायन्स निर्माण करणं. सध्या एनडीएचा विचार केला तर भाजपसोबत एकनाथ शिंदे, एन एच शिवाय चंद्रबाबू नायडू, नितीश कुमार, चिराग पासवान असे साथीदार आहेत. शिंदे सोडले तर या सर्व नेत्यांचे पंतप्रधान मोदींसोबत व्यक्तिगत संबंध आहेत. नितीश कुमार आणि मोदी हे गेल्या अनेक वर्षांपासून एकत्र राजकारण करतायत. नितीश कुमारांना सुशासन बाबू ही उपमा मोदींनीच दिली होती. मधल्या काळात त्यांच्या तणाव निर्माण झाला होता, पण आता तो निवळलाय. नितीश कुमारांना परत एनडीएमध्ये आणण्यात मोदींचा रोल मोठा होता. मोदी आणि नितीश कुमार यांच्या ट्युनिंग चांगला असल्यामुळेच आज जेडीयू भाजपसोबत आहे. हीच परिस्थिती चंद्रबाबू नायडू आणि चिराग पासवान यांची आहे. चंद्रबाबू सुद्धा मधल्या काळात एनडीएच्या बाहेर गेले होते, मात्र मोदींच्या प्रयत्नानं ते पुन्हा परत आले. हे सर्व नेते मोदींसोबत चांगले संबंध असल्यामुळे एनडीएमध्ये आहेत. त्यांच्यामुळेच गेल्या निवडणुकीत भाजपला एकहाती बहुमत मिळालेलं नसतानाही मोदी पुन्हा एकदा पंतप्रधान बनले. आता मोदींनी ज्या प्रकारे पक्षाबाहेर आपले व्यक्तिगत साथीदार निर्माण केलेत, तसंच काहीसं अमित शहांनाही करायचे. अमित शहा मोदींनंतर पक्षात स्वतःला दावेदार म्हणून समोर आणतायत. मोदींनंतर कोण या प्रश्नाचं उत्तर आपण असू याची काळजी शहा घेतायत. अशा वेळी त्यांना सुद्धा व्यक्तिगत पातळीवर आपला अंकुश असलेलं अलायन्स पार्टनर हवे आहेत. शहांची ही गरज एकनाथ शिंदे भरून काढू शकतात. मोदींनी ज्या प्रकारे नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू यांना सोबत घेऊन पक्षातली आपली ताकद मजबूत केली, तसंच अमित शहा हे एकनाथ शिंदेंना सोबत घेऊन करण्याचा प्रयत्न करतायत. दुसरीकडे शिंदेंसाठी सुद्धा आता मोदींपेक्षा अमित शहा अधिक महत्त्वाचे आहेत. शिंदेंकडे मोदींचा नाही तर शहांचा नेता म्हणून पाहिलं जातं. आता अमित शहांनी शिंदेंना प्रोटेक्ट केलं तर भविष्यात जेव्हा शहांना अलायन्सची गरज लागेल तेव्हा शिंदे नक्कीच त्यांच्यासोबत येऊ शकतात. त्यामुळे आपलं भविष्यातलं राजकारण सेट करण्यासाठी अमित शहा एकनाथ शिंदेंना प्रोटेक्ट करत असल्याचं दिसतं.
अमित शहांनी शिंदेंना सांभाळून घेण्यामागचं दुसरं कारण म्हणजे महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसांवर अंकुश ठेवणं. फडणवीस राजकारणात लंबी रेसचा घोडा मानले जातात. ते सध्या राज्याच्या राजकारणात असले तरी त्यांची राष्ट्रीय महत्वाकांक्षा लपलेली नाही. मध्यंतरी त्यांचं नाव भाजपच्या अध्यक्षपदासाठी चर्चेत आलं होतं. मोदींनंतर पंतप्रधान पदाच्या शर्यतीतही फडणवीसांचं नाव कायमच घेतलं जातं. फडणवीस यांच्यासाठी जमेची बाजू म्हणजे त्यांच्या पाठीशी संघाची ताकद आहे. त्यामुळे संघ परिवाराकडून मोदींनंतर फडणवीस यांना समोर केलं जाऊ शकतं. अशा परिस्थितीत अमित शहांची अडचण होऊ शकते. त्यामुळे आता शहा फडणवीसांच्या राजकीय विरोधकांना बळ देत असल्याचं दिसतंय. अमित शहांनी फडणवीसांचे विरोधक राहिलेल्या विनोद तावडेंना पुन्हा बळ देऊन त्यांना राष्ट्रीय राजकारणात मोठं केलं. आता शिंदेचा वापर ते राज्याच्या राजकारणात करू शकतात असं बोललं जातंय. सध्या महाराष्ट्र भाजपवर फडणवीसांचा एकहाती अंकुश आहे. राज्यात भाजपमध्ये त्यांना कुणाकडूनही चॅलेंज नाही. मात्र एकनाथ शिंदे फडणवीसांना चॅलेंज नक्कीच करू शकतात. त्यामुळे शिंदेंना बळ मिळालं तर फडणवीसांना राज्याच्या राजकारणातच गुंतून राहावं लागतं. अशा परिस्थितीत राष्ट्रीय पातळीवर शहांचा मार्ग मोकळा होतो. पंतप्रधान बनण्याआधी मोदी हे तेरा वर्ष गुजरातचे मुख्यमंत्री होते. त्या काळात मोदींकडे गुजरातचा एकहाती कारभार होता. त्यांना त्या काळी राज्यात पक्षांतर्गत कोणीही विरोधक नव्हतं, त्यामुळे त्यांची खुर्ची सेफ होती. यामुळेच मोदी राष्ट्रीय पातळीवर पंतप्रधान पदासाठी दावा करू शकले. आता फडणवीसांची वाटचालही त्याच दिशेनं सुरू आहे. त्यांनी सुद्धा आपले पक्षांतर्गत विरोधक संपवल्यात. त्यामुळे भविष्यात फडणवीसांना रोखण्याची वेळ आली तर अशावेळी शिंदे अमित शहांच्या कामाला येऊ शकतात. शिंदेंच्या माध्यमातून शहा हे फडणवीसांना सत्तेतून चेकमेट करू शकतात. त्यामुळेही शहा एकनाथ शिंदेंना प्रोटेक्ट करत असल्याचं दिसते. अमित शहांनी शिंदेंना प्रोटेक्शन देण्यामागचं तिसरं कारण म्हणजे त्यांची स्वतःची चाणक्य ही इमेज इस्टॅब्लिश करणं. दोन हजार बावीसमध्ये एकनाथ शिंदेंनी शिवसेनेत बंड केलं. या बंडामुळेच राज्यातली महाविकास आघाडीची सत्ता जाऊन भाजप शिंदेंची युती सत्तेत आली. शिंदेंच्या या बंडाचे मास्टरमाइंड म्हणून अमित शहा यांच्याकडेच पाहिलं जातं. शहांच्या नेतृत्वाखालीच भाजपनं राज्यात ऑपरेशन लोटस राबवलं आणि पुन्हा सत्ता मिळवली. महाराष्ट्रासारखं महत्त्वाचं राज्य भाजपकडे आणण्यात अमित शहांचा रोल मोठा होता, हे कोणीही नाकारत नाही. बरं, फक्त शिंदेच नाही तर शहांनी मध्य प्रदेशात ज्योतिरादित्य सिंधिया, आसाममध्ये हेमंत बिस्वा शर्मा आणि बंगालमध्ये सुवेंदू अधिकारी यांच्यासोबतही हेच केलं. सिंधिया काँग्रेसमधून भाजपमध्ये आले, त्यामुळे मध्य प्रदेशात काँग्रेसचं सरकार पडलं आणि भाजपची सत्ता आली. आसाममध्ये हेमंत बिस्वा शर्मा काँग्रेस सोडून भाजपमध्ये आले, त्यामुळे तिथेही भाजपची सत्ता आली. बंगालमध्ये सुवेंदू अधिकारी एकेकाळी ममता बॅनर्जींच्या अत्यंत जवळचे होते. त्यांना भाजपमध्ये घेऊन बंगालमध्ये सत्तेत येण्याच्या भाजपचा प्लॅन आहे. या सगळ्यांमागे अमित शहांची भूमिका मोठी राहिली आहे. यामुळे शहांचं वजन पक्षात वाढलं आणि त्यांची राजकारणातली चाणक्य ही इमेज इस्टॅब्लिश झाली. मात्र आता शिंदे भाजपवर नाराज होऊन युतीतून बाहेर पडले आणि यामुळे राज्यातलं युती सरकार संकटात आलं तर याचा परिणाम शहांच्या या इमेजवर होऊ शकतो. शिंदे पलटले तर शहांची चाणक्य नीती फेल झाली असा मेसेज देशभरात जाऊ शकतो. हे घडू नये यासाठी शिंदे युतीत कायम राहणं अमित शहांसाठी गरजेचं आहे. त्यामुळेच अमित शहा हे एकनाथ शिंदेंना प्रोटेक्ट करतायत असं दिसतंय. एकूणच काय तर एकनाथ शिंदेंना प्रोटेक्ट करणं हे अमित शहांसाठी राजकीयदृष्ट्या गरजेचं बनलंय. शहांना त्यांचा लॉंग टर्म राजकारण सेट करायचं असेल तर त्यासाठी शिंदेसोबत असणं गरजेचं आहे. त्यामुळेच ते शिंदेंना प्रोटेक्ट करतायत असं म्हटलं जातं. तुम्हाला या सगळ्या राजकारणाबाबत काय वाटतं? याशिवाय आणखी कोणत्या कारणांमुळे अमित शहा शिंदेंना प्रोटेक्ट करत असावे? तुमची मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी सत्यदर्शन News चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.